एक कोटी एकोणसाठ लाख किमतीचे एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत ठाणे गुन्हे शाखेची मोठी कारवाई समोर आली आहे मुंबई पुणे नागपूर यासारख्या मोठ्या शहरामध्ये मागील काही दिवसात एम डी ड्रग्ज आढळून आले आहे हे सर्व ड्रग्ज जप्त करण्याची कारवाई पोलिसांकडून करण्यात आली होती यानंतर आता ठाणे था, शहरात देखील कारवाई करण्यात आली असून या कारवाईत तब्बल एक कोटी एकोणसत्तर लाख सव्वीस हजार रुपयांचे एम डी ड्रग जप्त करण्यात आला असून अटक करण्यात आलेला आरोपी वाडा तालुक्यातील कुडूस येथील राहणार असल्याची माहिती समोर आली आहे मिळालेल्या माहितीनुसार मुंब्रा बायपास मार्गावर एक इसम त्याच्या वाहनांमधून एम डी हा अंमली पदार्थ घेऊन जाणार असल्याची गुप्त माहिती मिळालेले या माहितीच्या आधारे ठाणे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मुंब्रा बायपासजवळ सापळा रचला त्यानुसार कारमधून संशयास्परित्या जाणाऱ्या मोहनलाल गुणेशाजी जोशी उर्फ शर्मा या ताब्यात घेऊन गाडीची तपासणी केली असला एक कोटी एकोणसत्तर लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा एक किलो दोनशे नऊ ग्रॅम एम डी या अंमली पदार्थांचा साठा आढळून आला असून अटक आरोपी मोहनलाल गुणेशाजी जोशी उर्फ शर्मा वयवर्ष पंचात्नं या ताब्यात घेतले असून हे आरोपी वाडा तालुक्यातील ुडूस येथील राहणार असल्याचे समजते दरम्यान आरोपीने हा अंमली पदार्थ कुठून आणला व कोणाला विक्री करणार होता याचा तपास पोलीस करत आहे शाखा घटक एक च्या अधिकारी आणि माहिती मिळाली होती की एक इसम हा ठाणा परिसरामध्ये मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक एकचे चे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड एपीआय एक अमित यादव पी एस आय शिरसाट आणि त्यांच्या टीमने ए सी पी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली त्या अनुषंगानं संशयित इसम मोहनलाल शर्मा उर्फ जोशी हा राहणार वाडा जिल्हा पालघरीतला आहे हा इसम त्याच्या वाहनामधून मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ घेऊन आला त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई करून त्याला ताब्यात घेतलं त्याच्याकडून एक किलो दोनशे नऊ ग्रॅम एम डी पावडर ही जप्त करण्यात आली ज्याची आ... किंमत अंदाजे एक कोटी एकोणसत्तर लाख इतकी आहे तसेच त्याचं वाहन इतर काही मुद्देमाल मोबाईल आणि रोख रक्कम असं ताब्यात घेण्यात आलं त्या अनुषंगानं एन डी पी एस कायद्यानुये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याला मान्य न्यायालयाने आरोपीला तेवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे हा मूळचा राहणारा वाडा जिल्हा पालघर इथला आहे त्याचा व्यवसायानं तो फार्मासिस्ट आहे त्याचं मेडिकल औषध विक्रीचं दुकान आहे त्या त्या अनुषंगाने त्यांनी ही एम डी पावडर कुठून विकत घेतली ती कुठं बनवण्यात आली आणि तो कुणाला विक्री करणार होता किंवा वितरण वितरण करणार होता त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे याच्यामध्ये आम्ली पदार्थ विक्रीचं रॅकेट किंवा एक सिंडिकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही त्या अनुषंगाने या व्यवस्थेमध्ये किंवा एन डी बी एस अंमली पदार्थ वितरणामध्ये कोण कोण सामील आहेत किंवा कोण सहभागी आहेत त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे तेवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे